म्हणजे ती बी रिकामी जागा एखादी चुकून आली किंवा जोडी लागली तर त्याच्यात एक मार्क पडलेला मी घ्या दिला. आणि आठवीपर्यंत शिक्षण झाल्याचा माझा एक मोठा फायदा झाला, सगळ्यांच्या आधी माझं लग्न झालं 99 मध्ये. आणि आज यांच्यात एकाला बी जावई नसेल, मला जावई. आणि
त्रास देऊ नये म्हणून त्यांनी मला ते मॉनिटर का काय राहतं ते म्हणून टाकलं, म्हणजे त्रासच नाही राहायचा. गोळ घातला असं म्हणजे चेक करा, चेक करा. मला 38 पैकी 38 पडले, मी फर्स्ट आलो चारी तुकड्यात. ती लागली रडायला, म्हणून सर माझे 2 मार्क परत कमी करा म्हणलं.
भरजरी फेटा परिधान केलेले शिक्षकवृंद आणि त्यांच्यावर फटाक्यांच्या आतिषबाजीत तुतारीच्या निनादात फुलांची उधळण करत स्वागत करणारे विद्यार्थी. श्री साईनाथ हायस्कूलच्या सन 1994 ते 95 इयत्ता 5वी ते 10वी या वर्गातील विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा शिर्डीत पार पडला असून या कार्यक्रमात तब्बल 30 वर्षांनंतर सर्व माजी विद्यार्थी आणि गुरुजनांची भेट झाल्यानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जुन्या आठवणी ताज्या झाल्यानं अनोखा आनंद ओसंडून वाहत होता. तर काही विद्यार्थी विद्यार्थिनी एकमेकांना बघून ओळखण्याचा प्रयत्न करताना दिसून आले. अन 30 वर्षांनंतर झालेला बदल पाहून हाच का तो आपला लहानपणीचा मित्र म्हणून त्याची गळाभेट घेत होतो. श्री साईनाथ हायस्कूलच्या शाळेत गुरुजनांच्या हातानं दीपप्रज्वलन करण्यात आलं व शिक्षकांना शाल आणि श्री साई चरित्र भेट देत सन्मानित करण्यात आलं. यावेळी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांच्या जुन्या आठवणी म्हणून पुन्हा एकदा जुन्या वर्गात क्लास भरविण्यात आला आणि पायथागोरस प्रमेय शिकविण्यात आले. जसे 30 वर्षापूर्वी शाळेत असताना पायथागोरस प्रमेय मुलांच्या डोक्यावरून जात होते, तीच परिस्थिती अनेकांची आजही झाल्याचं दिसून आलं. यानंतर शाळा सुटल्यावर जशी घंटा वाजायची तशीच घंटा वाजवून शाळा सुटली आणि त्यानंतर फोटो सेशन झालं. यानंतर शिर्डीजवळील अगत्य रिसॉर्ट येथे विद्यार्थी आणि शिक्षकांना हुरडा पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. निसर्गरम्य वातावरणात हुरडा पार्टीचा आनंद घेत बैलगाडीची सैर करत नृत्याचा आनंद उपस्थित विद्यार्थ्यांनी घेतलाय आणि एकमेकांच्या सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकांना सांगितल्या. संपूर्ण दिवस विद्यार्थी जुन्या आठवणींमध्ये रमून जात थेट 1994च्या कालखंडात असल्याप्रमाणे भारावून गेले होते. शेवटी निरोप घेताना पुन्हा आपण परत कधी एकत्र येऊ आणि कधी भेट होईल असा प्रश्न मनाला विचारत निरागस चेहऱ्यानं एकमेकांचा निरोप यावेळी सर्वांनी घेतलाय.
1994-95चे अतिशय हुशार बॅचमधील विद्यार्थी, त्यातले त्यात माझ्या फार जवळ असलेले संदीप भाऊ सोनवणे आणि संदीप नागरे हे दोन माझे एक उजवा आणि एक डावा हात आहे. राणे सर आमचे शाळेत येत आहेत. आता ही संपूर्ण माझे अध्यापक जे सिनियर आहेत ते सर्व रिटायर झालेले आहेत आणि हा कार्यक्रम आयोजित करताना डंबाळे हे विद्यार्थी माझ्याकडे बरेचसे आले आणि सर आम्हाला कार्यक्रम करायचा, म्हणलं तुम्हाला काही जरी लागलं फार आर्थिक मदतीपासून तर मी सहकार्य करणार आहे. तर यांना मी कुठलीही गोष्ट कमी केली नाही. रात्री 9:30 पर्यंत मी या ठिकाणी बसलो होतो. विशेषतः या विद्यार्थ्यांचं एक कौतुक करण्याचं होतं की आमचा साई कला मंदिरचा बोर्ड खराब झाला होता, तर तो मी बनवायला टाकणार होतो, पण तो बाबांची इच्छा तो रात्रीच बसवला गेला. आणि कारण आज आमचं गॅदरिंग होतं 11 तारखेला, पण महाधिवेशनामुळे ते केलं नाही. आणि आनंद एकाच गोष्टीचा होतो की तुमच्या चेहऱ्यावरला टवटवीतपणा पाहून आणि आमच्या अध्यापकांची तब्येत पाहून, तुमच्यातली काही सुटलेली तब्येत आहे, तर तब्येत तुमच्याकडे किती काय आहे याला कोणी विचारत नाही, पण शरीर हेच तुमची संपत्ती आहे. आणि त्यावेळेचे मुलं अतिशय चांगले होते. आताची परिस्थिती बदललेली आहे, कारण आपली पिढीच अशी आहे, ही शेवटची पिढी की जी पालकांना भेट होती. आताची पिढी ही पाल्याला भिणारी आहे की माझा पाल्य काय करतो का. तर परिस्थिती इतकी गंभीर आहे. आणि तुम्हाला जे आम्ही शिकवलं त्यावेळेला शिकवत असताना अतिशय आनंद व्हायचा. आता आम्हाला शिकवायला वेळ कमी आणि सरकारचा भरणा करताना जास्त वेळ आहे. त्यातली त्यात 2012 पासून माझ्याकडे शिक्षक नाही, माझ्याकडे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही. आज या शाळेची परिस्थिती अशी की माझ्याकडे 15 शिक्षक कमी आहेत, तर आम्ही कसं तरी दुसरे शिक्षक वरून शाळा चालवतोय आणि मुलांचा इतका भरणा आहे. तर तुमचे दिवस अतिशय चांगले गेले तुमच्या पाल्यामध्ये. त्यानंतर 2 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी आपण कोरोना काळातून सर्व सही सलामत बाहेर आलेलो आहोत. आपले काही नातलग पण गेलेले आहेत, शिक्षक पण गेलेले आहेत. तर तुम्ही जे जीवनामध्ये प्रगती केली आहे त्यातली त्यात काही काही प्रगतीच्या शिखरावर आहेत, काही थोडे कमी आहेत, परंतु असो सर्वांची भरभराट झालेली आहे. विशेषतः संदीप भाऊचं सोनवणे की त्यांनी तुमच्या सर्वांपेक्षा जास्त भरभराट केलेली आहे, की माझ्या विद्यार्थ्यांनी ही केलेली भरभराट हा एक आमचा गुरूंचा गर्वच असतो. आणि तुम्ही सर्वांनी इथून पुढं तुमचे जे मुलं आहेत ते त्यांच्यावर चांगले संस्कार घडवा. बाकी संस्कार कसे आहेत यावरून जशी खान तशी माती या पद्धतीने तुम्ही सर्वांचे उत्कर्ष हो. साईबाबा तुम्हाला चांगला आशीर्वाद देवो, कुणी व्यसनाच्या नादी न लागो आणि तुमच्या पिढीला पण नादी लागू देऊ नका आणि त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या. या ठिकाणी आम्हा सर्वांना बोलवलं, तुमचा वेळ जास्त घेत नाही कारण मेराणी सर माझ्याकडे बघतायत, तर जास्त वेळ नाही घेता तुम्हाला परत साईबाबांच्या शुभ आशीर्वादासह तुमचं जीवन भरभराटीचं सुख समृद्धीचं जावो आणि येणाऱ्या महासंक्रांती त्याचे तिळगुळ या गोडगोड बोला या शुभेच्छा देऊन या ठिकाणी आमचा इथोची सत्कार केला, आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद. अंकल, मेरा नाम रश्मि दीपेश पाटनी है. मेरे दो बच्चे हैं, एक सीए बन रहा है, एक 12th में है.
जालना से आई.
आणि आत्ताचं नाव सौ जयश्री पुरुषोत्तम थोरात. माझं सर्वात अगोदर लग्न झालेलं या बॅचमध्ये. दहावीत असतानाच लग्न झालं. दहावीचे पेपर द्यायला मी तिकडनं आली होती सातारून आणि 11वी 12वी BA MA मी लग्नानंतर केलं. त्यातच मी ब्युटी पार्लर सुरू केलं एक आवड छंद म्हणून, परंतु आज मी अकॅडमी चालवते आणि मला दोन मुलं आहे, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी माझी BSc MSc chemistry केलं आणि फार्मामध्ये जॉब करते. जावई माझे इंजिनियर आहेत, पुण्याला बाणेर येथे जॉब करतात. आणि मुलाचं 22 डिसेंबरला लग्न झालं, तो पण मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि त्याने इलेक्ट्रिक व्हेकलची कंपनी सुरू केली आहे. आणि माझे मिस्टर मराठा विद्याप्रसारक येथे मुख्याध्यापक आहे नाशिकमध्ये. आणि आज
नाव आणि जयश्री दिलीप बोरनारे, वैजापूर. आणि मला आम्ही शेती करतो दोघं पण. आणि मला दोन मुलं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी मोठी आहे, मुलगी एम फार्म झाली आहे आणि ती गुजरातला अहमदाबादला जॉब करते. आणि मुलगा बी फार्म नंतर MS करायला लंडनला गेलेला आहे.
मी पूर्वाश्रमीची माया लक्ष्मण माने आणि आत्ताची माधुरी प्रमोद घोलप, सिन्नरला राहते. माझं शिक्षण 12वी सायन्स B.Ed, त्यानंतर MA B.Ed इतकं झालं आहे. मी सिन्नरलाच एका माध्यमिक शाळेत शिक्षिका म्हणून जॉब करते. 24 वर्ष या ठिकाणी सेवा झाली आहे आणि फक्त एक अर्धा मिनटं घेते. आता माझ्याही विद्यार्थ्यांचे सेंड ऑफ सुरू झालेत, असं रियुनियन सुरू झाले आणि मी तिथे शिक्षक म्हणून जाते. ती मुलं आमचे सत्कार करतात. मात्र मला आज या ठिकाणी माझ्या शिक्षकांचा या ठिकाणी सत्कार किंवा त्यांचा आदरातिथ्य करायला मिळतं, हे मी तर माझं भाग्य समजते.
माझं नाव अशोक सूर्यभान पवार आहे. मी व्यावसायिक आहे. शिर्डीमध्ये माझं हॉटेल आहे आणि बाबांचं फोटो लॉकेटचं मूर्तीचं दुकान आहे. मला दोन मुली आहे, एक मुलगा आहे. माझ्या दोन्ही मुली डॉक्टर होत आहे. एक मुलगी BMSच्या सेकंड इयरला आहे आणि दुसरी मुलगी BHMSच्या फर्स्ट इयरला आहे. मुलगा माझा नववीला आहे. धन्यवाद.
राऊत सरांनी त्रास देऊ नये म्हणून त्यांनी मला ते मॉनिटर का काय राहते ते म्हणून टाकलं, म्हणजे त्रासच नाही राहायचा. नागरे सर पाहत हिंडायचे, फटाकडे कुठून वाजता, फटाकडे कुठून वाजता प्रार्थनाच्या वेळा. आणि ह्या काळात मी जेवढ्या खोड्या केल्या पण सगळ्या मुलींनी मुलांनी कधीच माझं नाव पुढे केलं नाही. मी त्यांचंही भारत व्यवसाय हा नाही नाही कधीच नाव माझं पुढे केलं नाही. सर लोकांनी भरपूर दबाव आणला. आता इथं एकच केस सांगा DP सरांचा, की मला गणित विषय लय पक्का माझ्यावाला, बाकी कोणत्याच विषयात काही येत नव्हतं. गणिताच एक फक्त बेलदार सरांनी एक कानामागा मारली सहावीला असताना, त्या गणित विषयात चांगला झालो मी. बाकीच्या विषयात बाकीच्यांनी मारले असते त्याच्यात मी चांगला झालो असतो, ते मला वाईट वाटतंय.
आणि मी असताना दहावीला मला 36 मार्क पडले, 38 मार्काचा पेपर होता आणि ज्योतीला 37 पडले. तिचं फर्स्ट आलं म्हणून नाव जाहीर केलं, पण मी बेरीज केली की मला 38 मार्क होते पैकीच्या पैकी. मी सरांकडे गेलो, मला 38 मार्क आहे. सर म्हणे अरे नाही, तू काहीतरी घोळ घातला असं. म्हणजे चेक करा, चेक करा, मला 38 पैकी 38 पडले, मी फर्स्ट आलो चारी तुकड्यात. ती लागली रडायला, म्हणलं सर माझे 2 मार्क परत कमी करा म्हणलं. तर आपण असंच हसून खेळून राहावा आणि आपण सगळे मिळून भेटलो आहे, पण याच्यात जरी आपल्या याच्या बरोबर असणारी कोणाची जर गरीब परिस्थिती असेल तर आपण सगळे मिळून त्यांना सहकार्य करावं, म्हणजे आपल्या भेटण्याचा बी काहीतरी हेतू झाला पाहिजे, या उद्देशाने भेटायचं आपण. आणि पुढच्या वेळा आपण माझ्याकडे आयोजित करणार आहे मी.
मी 8वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे, सगळ्यात जास्त 8वी मध्ये होतो मी, सगळ्यात जास्त माझं शिक्षण झालेलं आहे. आणि मी सरांना माहिती आहे, 100 पैकी 1 मार्क इंग्रजीला पाडला तरी म्हणजे ती बी रिकामी जागा एखादी चुकून आली किंवा जोडी लागली तर त्याच्यात एक मार्क पडलेला मी खेळतो. आणि 8वीपर्यंत शिक्षण झाल्याचा माझा एक मोठा फायदा झाला, सगळ्यांच्या आधी माझं लग्न झालं 99 मध्ये. आणि आज यांच्यात एकाला बी जावई नसेल, मला जावई. आणि CRPF मध्ये ऑफिसर आहे. नाही, महिलांमध्ये आहे जावई, मुलांमध्ये एकाला बी जावई नसेल, मुलांमध्ये सगळ्यांमध्ये पहिला जाव म्हणजे सासरा मी असं असं.
पण माझी शिक्षक होण्याची इच्छा होती, पण मी शिक्षक झालोच नाही कोणाचं. तर ड्रायव्हर, मी आता ड्रायव्हिंगचा पेशा होता, तर मी ड्रायव्हिंग स्कूल चालू केलं स्वतःचं. हां, आणि तुमच्या सर्वांसाठी म्हणजे आता कसं आहे, आपली मुलं सर्वांचे मोठे झाले, आपली मुलं वयात आले. आपला इन्सिडेंट एक सांगतो गोष्ट, आपल्या मुलांना गाडी देताना केअरफुली गाडी द्यायची. आता आपल्या मित्राच्या एका मुलाचं इन्स्टंटली ॲक्सिडेंट झाला, 20 वर्षाचा मुलगा त्याचा गेला. ज्यावेळेस आपण मुलांना गाडी देतो, त्याला गाडी देताना स्वतः तुम्ही थांबा तेव्हा त्याच्याबरोबर जा. टू व्हीलर द्या, फोर व्हीलर द्या, त्याला सेफ्टी प्रिकॉशन म्हणून टू व्हीलर जर वापरत असेल तर हेल्मेट वापरायला सांगा. फोर व्हीलर देत असेल तर एक तर 18 वर्षानंतरच फोर व्हीलर द्या, त्याचं लायसन काढा, त्याच्या संग जोपर्यंत तो गाडी चांगला चालवत नाही तोपर्यंत त्याला गाडी देऊ नका. मला तीन अपत्य आहे, तो मला एवढं हसवलं आज ही म्हणायला लावलं. ती माझी मुलगी अनुष्का आणि दुसरी मुलगी ती सई आणि मुलगा आत्ताशी 1 वर्षाचा आहे.
आणि मनात तुमचा व्यवसाय, तुमचं कार्य बघून मला मोठेपणा वाटत होता. काय होतं, आमचे एक शिक्षक होते, ते म्हणायचे तुमच्या पोरांना शाळेत पाठवा. मिराणी सरांसारखेच बोलायचे ते, तुम्ही शिकला नाहीत पण तुम्ही मुलांना शाळेत पाठवा. त्या अमक्याने मुलाला शाळेत घातलं, मुलगा बँकेचा अधिकारी झाला, साहेब झाला आणि तो माणूस साहेबाचा बाप झाला. लक्षात आलं काय म्हणतो मी? अडाणी माणूस पण साहेबाचा बाप. तुमचं सगळं बोलणं ऐकून मला मोठेपणा वाटत होता. त्याचं कारण असं की कुठलंही क्षेत्र तुम्ही बाकी ठेवलेलं नाही.
असे दिवस येणं म्हणजे आम्हाला खूप जगवण्यासारखं असतं. निश्चित असं वातावरण आमच्या जीवनामध्ये निर्माण केलं की आम्हाला जगावं वाटतं. जगण्याला आणखी दिवस आम्हाला मिळतात, आम्ही आनंदी राहतो. आमचं सगळी संपत्ती तुम्ही आहात, कारण आम्ही ज्यासाठी कष्ट केलं होतं ते फळाला आलं. आमची जी धडपड होती, आता काहींनी इथं सांगितलं यांनी मारलं त्यांनी मारलं, मलाही आठवतं मी काही कमी केलं नसेल. आता गरज नाही, परंतु त्यावेळची ती परिस्थिती तुम्ही समजून घेतली, तुम्ही मोठे झालात, याला मी कारणीभूत आहे असं तुम्ही म्हणता, तर त्यातच आम्हाला आनंद असतो.
आणि इथं मी का उभा राहिलोय आता की मला एक सांगायचं की एक संस्कृतमध्ये म्हण आहे, दानम दुर्गती नाशनम. तुम्ही दान केलं तर तुमच्या मागची इरापिडा जाते. तर तुम्ही दान करत राहा. तुम्ही आम्हाला या ठिकाणी अतिशय, हे मला पण माहीत नव्हतं, कारण आम्ही शिक्षक लोक फार खर्च करत नाही.
ते तुम्ही समजून घेतली, तुम्ही मोठे झालात, याला मी कारणीभूत आहे असं तुम्ही म्हणता, तर त्यातच आम्हाला आनंद असतो.
आणि इथं मी का उभा राहिलोय आता की मला एक सांगायचं की एक संस्कृतमध्ये म्हण आहे, दानम दुर्गती नाशनम. तुम्ही दान केलं तर तुमच्या मागची इरापिडा जाते. तर तुम्ही दान करत राहा. तुम्ही आम्हाला या ठिकाणी अतिशय, हे मला पण माहीत नव्हतं, कारण आम्ही शिक्षक लोक फार खर्च करत नाही. 800 रुपये भरायचे तिथं आणि 800 रुपये तिकडे घरच्यांना आणायचे, म्हणलं 800 3200 रुपये गेले, हा विचार करणारी आहे माणसं. आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला या ठिकाणी आणलं हे सगळे पशु पक्षी, वॉटर पार्क, जेवण, नाश्ता आणि एवढं मोठे पण उदार अंतकरण करण्यासारखं मरताना सुद्धा कर्णाने कृष्णाला सांगितलं तुला माझे दात काढून घ्यायचे घे. ते जेवायला गेलो बनशीमध्ये, तुम्हाला काय लागेल ते सांगा, असं नाही तुम्ही ठरवून दिलेलं. आणि इतकं सुंदर तेही होतं, इथं पण होतं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.